हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. ब्लॉग स्टार्ट करताय इव्हनिंगच्या वेळेस. आता ब्लॉग स्टार्ट कामापासूनच करताय, कारण की भरपूर कामं होते, त्याच्यामुळे ब्लॉग मी स्टार्ट केले आहे. तर चला आज आणलं आहे नॉनव्हेज, कारण की कालच फौजी आले आहे आणि कोणत्या कारणास्तव त्यांनी नॉनव्हेज नाही खाल्लं, म्हणून चला म्हटलं फौजी सुट्टीवर आहे तीन चार दिवस, तर छान त्यांचं जे आवडीचं आहे तोच मेनू बनवूया. तर त्यांना गोडपेक्षा सर्वात जास्त नॉनव्हेज आवडते, त्यामुळे सायंकाळच्या वेळेस त्यांनी नॉनव्हेज आणलं आहे. तर चला इथं माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि फौजी आहे त्यांनीच मोबाईल पकडला, त्यांच्यावर माझ्या गप्पा चालू आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला ते दिसत असेल ब्लॉगमध्ये मी व्हॉईस ओव्हर करते, कारण की टी व्हीचाही आवाज होता त्याच्यामुळे. तर चला आता मी तर भाजी वगैरे छानपैकी धुवून घेतली आहे, कणिक वगैरे मळून झालं, साईडला राईससुद्धा लावली आहे. आणि माझ्याकडे सहसा लसूण मी साठवून ठेवते, म्हणजेच काढून वगैरे स्टोअर करून ठेवते, पण असं झालं की तो संपला आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला तर जितकं लागेल मी थोडंसंच काढलं आहे, कारण की स्वयंपाकही बनवायला नॉनव्हेज वगैरे असलं की थोडासा वेळ लागतो, कारण की मसाला झाला प्लस त्याला मसाले लागतात, मग भाजीलासुद्धा वेळ लागते, त्याच्यामुळे चला तर मी आता कोणी कोणी डायरेक्टच भाजी बनवते, पण मला तशी छान वाटत नाही आहे. तर सर्वांची पद्धत वेगळी आहे, त्याच्यामुळे मी कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं, तेल छान तापलं आहे, त्यामध्ये कांदा कांदा टाकायचं, नंतर हळद तिखट थोडंसं ॲड करते, मीठ टाकते आणि टमॅटो टाकते. भरपूर जण नॉनव्हेज म्हणतात टमॅटो स्किप करतात, पण मला असं वाटते टमॅटोने थोडीशी भाजीची टेस्ट आहे ना ती आणखीन छान येते, त्याच्यामुळे मी टमॅटो त्याच्यामध्ये ॲड करते. आणि ब्लॉग शूट आज फौजी करत आहेत, तर चला आता मी सर्व काही टाकून देत आहे आणि नंतर मसाले वगैरे बनवून घेऊया. तर आणि काल खूप वेळ झाला आणि आजही आम्ही मार्केटमध्ये गेलो, कारण की जसे हे चार दिवस आले त्याच्यामुळे आम्ही मार्केटमध्ये सतत कामं होते, तेच कामं चालू होते, त्याच्यामुळे तो ब्लॉग दाखवण्यात आला नाही आहे. आणि बरेच दिवसाचे पेंडिंग ब्लॉग पडलेले आहेत आणि हे थोडेसे आठ दहा दिवसानंतर लेटेस्ट पोस्ट होत आहे सर्व ब्लॉग, तर थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्या, मागं पुढे होत असतील ब्लॉग, म्हणजे मी पाठवत आहे सिरीजनुसारच, पण थोडेसे लेट पोस्ट होत आहे. तर चला आपला मसाला वगैरे सगळं पकलं आहे आणि जे नॉनव्हेज तुम्ही पण ते तीन चार पाण्याने छान वॉश करून घेतलं, ते त्याच्यामध्ये ॲड करतो आणि जर चम्मचने फिरून वगैरे कुकर आपलं छानपैकी लावून ठेवतो. भाजी बनेपर्यंत इकडं आपल्या चपात्या वगैरे आहेत ते बनवून घेते. तर चला तर भाजी वगैरे मी ठेवली आहे छान बनवून, राईससुद्धा आपला बनवून झाला आहे. आता फक्त पोळ्या बनवायला घेते आणि नंतर मग बघू. आणि चला तर आता मी तुम्हाला दाखवतेच ब्लॉगमध्ये, तिथे भाजी वगैरे आपली कुकर मांडून ठेवली, तोपर्यंत भाजी होते, तोपर्यंत बाकीचं स्वयंपाकाची तयारी करून घेऊया. तर चपाती वगैरे इकडं मी बनवून घेतल्या, त्याचनुसार चपाती जशी झाली भाजी वगैरे बनवली, फौजींना थोडं काम होतं त्यानुसार ते बाहेर गेले आहे. तसं मग ते येईपर्यंत मी किचन सगळं सर्व क्लीन करून घेतलं, जसंच का आपला गॅसचा ओटा क्लीन करून घेतला, नंतर भांडी वगैरे राहतात रात्रीचे ते पण वॉश केली. सकाळी तुझ्या टिफिनला काय द्यायचं तेही माझं नियोजन मी रात्रीच करून ठेवते, कारण की सकाळी तितकं.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे.
तर चला आता वाजले बारा बारा वाजता मी ब्लॉग स्टार्ट करायला घेतले आहे आणि तुम्हाला दिसत असेल असं रेडी झाले आहे. तर आता जाणार मार्केटमध्ये. मार्केटमध्ये जा जाण्याचं कारण एक प्लस रुला सुट्टी आहे आणि हे पण चार दिवस सुट्टीवर आले आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला. आणि दोन तीन दिवसानंतर हिचा बड्डे आहे, ॲक्च्युली हिचा दोन तारखेला बड्डे आहे आणि त्यासाठी गिफ्ट घ्यायचं होतं. ते गिफ्ट आमच्याकडून नाही आहे, तर मला गिफ्ट घ्यायचं होतं. म्हटलं हिला सुट्टी आहे आणि हे पण आहे सोबत, तर चला म्हटलं ते घेऊन घेऊया, कारण की मग मला इतकं कळत नाही आहे आणि गाडी चालवणं प्लस ते सायकल आणणं तर ते होणार नाही आहे. तर सोबत हे आहे, तर म्हटलं चला जाऊया. मेन म्हणजे कसं रुलासुद्धा सुट्टी आहे आणि तिला जे आवडेल तेच वस्तू आणायची आहे, तर म्हणून म्हटलं चला जाऊया. तर माझं सगळं आवरून झालं आहे, मी रेडी झाले आणि यांचं झालं दोघांचं जेवण. जेवण वगैरे झालं की मग सोबत आम्ही जाणार आहोत. आणि ते गिफ्ट आमच्याकडून नाही आहे, एक रुच्या मामाकडून आहे तिला सायकल आणि एक तिच्या माऊकडून आहे. तर हे नंतर तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच आणि आमच्याकडून काय आहे ते सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेल. तर चला आता जाणार आहोत. आणि कसं आहे, चार दिवस सुट्टीवर आले आहे, तर म्हटलं चला ते आत्ताच करून घेऊ, होईल तेवढं बाहेरची कामं, नंतर मग मला एकटीलाच करावं लागतील. आणि हे तिच्या बड्डेला थांबणार नाही आहे, त्याच्या आधीच जाणार आहेत. तर त्याच्यामुळे म्हटलं चला जसं होईल तसं करायचा प्रयत्न करूया. तर चला त्यांचं जेवण वगैरे झालं की ते पण रेडी झालं, त्यांचं जेवण बाकी. म्हटलं जेवण वगैरे झालं की जाऊया. आणि मी कसं सकाळी आम्ही नाश्ता केला, बाहेरून नाश्ता मागवला आहे. तर नाश्त्यामध्ये समोसे होते, नंतर समोसे होते, वड्या होता, त्याच्यामुळे मला काही भूक नाही. नंतर म्हटलं मी नंतर करेन. तर म्हटलं रेडी झाल्या, चला म्हटलं ब्लॉगला आपण स्टार्ट करायला घेऊया. तर चला तर जात आहे मार्केटमध्ये, बघूया. आणि मेन कसं सायकल म्हटलं मला जास्त काही कळत नाही क्वालिटी वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं हे असतील तर खूप बेस्ट होईल. तर चला सोबत हे आहेत, आता जाऊया. आणि तिला पण सुट्टे म्हणजे बेस्ट होतं, दोघं पण घरी असल्यामुळे म्हटलं ते घेऊन घेऊया. तर चला आता आम्ही जाणार आहोत, नंतर मी तुम्हाला दाखवतेच कसं काय घेतलं आहे ते आणि आमचं गिफ्ट काय ते तुम्हाला नंतर कळणारच आहे.
चला तर आमच्याकडून काय गिफ्ट आहे हे नंतर तुम्हाला बघायला मिळेल असे ब्लॉगमध्ये.
तर चला निघूया आता.
तर सर्वात आधी माझ्या भावाकडून म्हणजेच तिच्या मामाकडून काय मिळणार आहे, तर सर्वात आधी मी ते घेणार आहो. तर तुम्हाला सांगितलं साहेब ब्लॉगमध्ये सायकल आणि तिला घ्यायची होती स्केटिंगवाली, ते तिची बरेच दिवस झाले स्केटिंगचे घ्यायचे आहे, त्याच्यामुळे ताईनीसुद्धा तिला पैसे दिले आहेत, म्हणजे पाठवले मला फोनपेवर. तर चला म्हटलं ते घेऊन घेऊया, कारण की मग हे जाणार आहेत, यांनासुद्धा सुट्ट्या चारच दिवस आहे. तर हे सुट्टीच्या आदल्या म्हणजे तिच्या बड्डेच्या आदल्या दिवशीच जाणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला जे होईल ते घेऊन टाकू मार्केटमध्ये, कारण की मग हे नसणार आहेत, त्याच्यामुळे सगळे कामं मला एकटीला आणि मला त्याच्या इतकं काही नॉलेज नाही त्याच्याविषयी, किंवा कोणत्या कंपनीची घ्यायची, कशी काय घ्यायची, कोणती साईज परफेक्ट बसेल तिला, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत जे मला नाही एकटीला हाताळता येतील. त्याच्यामुळे म्हटलं चला आहेत तोपर्यंत आपण यांना घेऊन जाऊ आणि ते काम करून घेऊया, ते काम करून घेऊया. तर चला आता आम्ही निघणार आहोत. थोडंसं वाईज ओव्हर करते, त्याच्यामुळे थोडासा आवाज मागं पुढे येईल, तर प्लीज समजून घ्या. तर चला यांचेसुद्धा जेवण वगैरे आवरले आहे आणि चला तुम्ही बॉटल वगैरे भरून घेते, सोबत छोटं मुलं असले म्हणजे पाण्याचं वगैरे लागते, कारण की सायकल घ्यायला गेलो म्हणजे तिथं बराचसा वेळ होते, कारण की आपल्याला एकच नाही दोन तीन कामं करायचे, त्याच्यामुळे वेळ जाणार आहे. तर चला आता आपण निघूया.
तर जास्त काय आता ब्लॉग काय जास्त लांबवत नाही, कारण की बऱ्याचशा गोष्टी मार्केटमधल्या त्या आपल्याला करायच्या आहे. तर चला आता होईल तितकं मी तुम्हाला ते गेल्यानंतर मार्केटमध्ये दाखवते. तर चला सर्वात आधी आपण मार्केटमध्ये पोचलो आहो आणि ते तुम्हाला दिसत असेल स्केटिंगमध्ये सायकल, कारण की तिला ती बरेच दिवसापासून घ्याय बरेच महिन्यापासून तिला घ्यायची होती, पण घेऊन म्हणून म्हणजे आम्ही जसे दिवस टाळत होते, पण फायनली म्हटलं चला आता बघूनच घेऊया. तर खूप छान होते आणि तिला पिंकच कलर छान वाटला आहे आणि ते भरपूर क्वालिटी होत्या वेगवेगळ्या सायकल, पण तिला जे घ्यायची होती ती तर तिला पिंक कलर प्रचंड आवडला. तर ती सायकल तिला छोटी होत होती त्याच्यामध्ये, आणि जी होती ती पण तिच्या साईजपेक्षा मोठी होती, तिची साईज कमी नाही जास्त वाढत होती, त्याच्यामुळे म्हटलं नको. आणि तिला कसं थोडंसं फंकीशी लहान मुलांना कसं कार्टून वगैरे असलं तर ती जास्त होते. ही थोडी मोठी वाटली, त्याची प्राईजही थोडीशी त्याच्यापेक्षा जास्तच होती, पण ती सिम्पल होती तर तिला ती एवढी छान नाही वाटली, पिंकवाली जास्त आवडली. पण कसं आहे, मुली पिंक असले तर खूप जास्त तिच्याकडे पिंक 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 तिने खूप काही प्रोडक्ट यूज केला आहे किंवा खूप साऱ्या वस्तू तिच्याकडे पिंकच आहे, त्यामुळे मग पिंक न घेता जी बॉक्समध्ये होती आम्ही ती का ओपन करून बघितली नाही, तर ते एक सिलेक्ट आम्ही केली आहे. आणि सेकंडवाली होती तर ही सायकल आम्ही तिला घेतली, कारण की तिच्याकडे सायकल आहे, पण त्याची ने नेहमी नेहमी नाही की त्याची चेन वगैरे पडत राहते, त्याच्यामुळे त्याचे ब्रेकसुद्धा गेले, म्हणजे तीसुद्धा जवळपास खराबच होत आली, म्हणजे झालीच आहे. त्यामुळे म्हटलं नवीन घेऊनच घेऊ नंतर. तर मग मामांनी पैसे सेंड केलेच होते बड्डेसाठी आणि त्याचं कोणत्या कारणास्तव काही येणं झालं नाही आहे. तर म्हटलं हे सायकल ते पण तिला जमत होते, त्यामुळे ही तिला परफेक्ट झाली. थोडंसं सीटचा ॲडजस्टमेंट खाली होऊ शकते, त्याच्यामुळे आम्ही हे दोन सायकल डिसाईड केल्या. तर तुम्हाला खाली एक कॉटबोर्डमध्ये दिसत असेल सायकल, तर आम्ही तो कलर चूज केला, कारण की तुम्हाला दिसत असेल, कारण की हे पिंकवाली आम्हाला छान वाटली, पण त्याच्यामध्ये कलर तिनं खूप जास्त पिंक यूज केले, तर म्हटलं नको काहीतरी आपण डिफरंट घेऊ, तर तो आम्ही सिलेक्ट केला आहे. तो आम्ही तो पॅकिंगच करून ठेवला बॉक्समध्ये. तर जायच्या वेळेस आम्हाला ते ओपन किंवा एक सायकल ते बनवून देतील किंवा आम्ही ते घरीसुद्धा करू शकता. पण चला तर आता आम्ही ते सायकल वगैरे घेतल्या, बरे थोडेफार कामं होते छोटे मोठे, आता ते काय मी ब्लॉगमध्ये दाखवले नाही, ते पण केले. आणि ऊन इतकं प्रचंड होते त्याच्यामुळे नाही का काही समजलं नाही काय घ्यायचे काय नाही. आणि तुम्हाला सांगितलंच मी घरून नाश्ता करून गेले, मी जेवण नाही केले. आणि तिकडनं यायला आम्हाला साडेतीन ते पावणे चार वाजले आणि माझं जेवण वगैरे राहिलं होतं, त्यामुळे मग हे ड्राय फ्रूट्स होते. आणि तुम्ही बघू शकता हे मांग मागच्या वीकमधले जे केडी आहेत ना ते पूर्ण आता टोटली खराब होत आले आहे. पण चला म्हटलं. आणि मग मी दोन ॲपल होते घरामध्ये, ते पण मागच्या वीकमधले होते, ते कट करून घेतले. चला म्हटलं हे आता मी थोडंफार खाऊन घेते. आणि टाईम निघाल्यानंतर माझं जेवण काय जात नाही आहे आणि काहीतरी खायची इच्छा होत होती, म्हणजे भाजीपोळी नाही, त्याच्यामुळे मी ते ॲपल कट केले आहे आणि केळी वगैरे ह्यांनीच खाल्ल्या, कारण की तशा डागं वगैरे लागले रू तर खात नाही आणि माझीसुद्धा ती खायची इच्छा होत नाही, मग हेच होते, मग ह्यांनी ते केळी वगैरे खाऊन टाकल्या. आणि मग स्वीटकॉर्न हे सकाळीच घेतल्या, कॅबमध्ये स्वीटकॉर्न आले होते, त्याच्यामध्ये नाही का दीड किलोमध्ये तीनच बसले आणि हे म्हणत होते मी खाणार नाही आहे, तर म्हटलं ठीक आहे, रू आणि मीच होती तर, कारण की मला काहीतरी खायची इच्छा होती, मी फ्रूट खाल्ले पण तरीही काही मला भूक झाल्यासारखं वाटत नव्हतं, त्यामुळे काहीतरी बनवा. त्यामुळे स्वीटकॉर्न होतं, म्हटलं चला हेच भाजून घेऊया.
आणि हे रुनी आणि मी खाल्ले, त्यांनी खाल्ले नाही, कारण की त्यांनी त्यांचं जेवण झालं, त्याच्यामुळे त्यांना काही खायची इच्छा नव्हती. आणि मला कसं भाजीपोळी काही खायची नव्हती. कधी कधी होते ना असं भूक लागते, पण कधी कधी होते मन भाजीपोळी नाही खायचं, काहीतरी वेगळंच खायचं, तसं माझं चालू होतं. तसं इथं स्वीटकॉर्न वगैरे भाजून घेतलं. तर आता आम्ही दोघे तिचे पण वेट चालू कधी होते तर ब्लॉग.